महाराष्ट्र माझा गुणगौरव पुरस्कार 2024. महाराष्ट्र माझा प्रथम वर्धापन दिन. नववर्षाच्या सोबत येतोय महाराष्ट्र माझा न्यूज वर्धापन दिन. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांच्या बळावर एक वर्षाचा प्रवास पूर्ण करून महाराष्ट्र माझा न्यूज द्वितीय वर्षात प्रवेश करीत आहे. हा प्रवास सोपा निश्चित नव्हता, पण तुमच्या सदिच्छेने तो आनंददायी, उत्साही झालाय. या निमित्ताने महाराष्ट्र माझा गुणगौरव पुरस्कार 2024 तसेच न्यूज महाराष्ट्र माझा .com या वेबसाईटचा शुभारंभ बुधवार दिनांक 10 जानेवारी 2024 दुपारी 3 ते 7 या वेळेत आयोजित केलेल्या या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रमुख उपस्थिती श्रीमती शर्मिष्ठा वालावलकर घारगे मॅडम, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन विभाग, डॉक्टर मयूरजी पाटील सर, नवीन नाशिक महानगरपालिका विभागीय अधिकारी तथा उपायुक्त, डॉक्टर श्रीकांत सोनवणे सर, संचालक, Indian Institute of Public Relation तथा विभाग प्रमुख, पत्रकारिता महाविद्यालय, श्री विनोदजी नाठे सर, प्रसिद्ध व्याख्याते, भूमिपुत्र फाउंडेशन संस्थापक, श्री दिनेश पंत ठोंबरे सर, वरिष्ठ पत्रकार, दैनिक पुढारी, संपादक, नाशिक वार्ता, वेद न्यूज पोर्टल, सरचिटणीस, नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ, श्री चारुदत्त शिंदे, नाशिक जिल्हा मुख्य शल्य चिकित्सक, निमंत्रक श्री जनार्दन गायकवाड, मुख्य संपादक, भैयासाहेब कटारे, उपसंपादक, ॲडव्होकेट श्री मिलिंद मोरे, कायदेशीर सल्लागार, सनी गायकवाड, चलचित्रकार, कुमारी जयश्री गायकवाड, तांत्रिक विभाग प्रमुख, श्री बाळकृष्ण कदम, लातूर तालुका प्रतिनिधी, श्री राजेश भडांगे, निफाड तालुका प्रतिनिधी, श्री स्वप्नील गायकवाड, नाशिक जिल्हा प्रतिनिधी, श्री भगवान खरे, कळवण तालुका प्रतिनिधी, श्री हरी अंभोरे, हिंगोली तालुका प्रतिनिधी, सायबा वाघमारे, संगमनेर तालुका प्रतिनिधी, श्री विवेक बनकर, नाशिक शहर प्रतिनिधी, तसेच समस्त महाराष्ट्र माझा न्यूज परिवार. कार्यक्रमाची रूपरेषा खालीलप्रमाणे: 3 ते 4 संगीत कराओके, 4 ते 5 प्रमुख पाहुणे मनोगत, 5 ते 6 पोलीस खात्यातील उत्कृष्ट काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा, महानगरपालिका आरोग्य विभागात उत्कृष्ट काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांचा, वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा, तसेच सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट समाजकार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा अशा एकूण 125 पुरस्कार्थींचा महाराष्ट्र माझा न्यूज गुणगौरव पुरस्कार 2024ने सन्मान करण्यात येणार आहे. 6 ते 7 अल्प उपहार, तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाचे स्थळ: उत्कर्ष मंगल कार्यालय, नवीन सिडको, विजयनगर स्टॉप, नाशिक 9. महाराष्ट्र माझा न्यूज आपल्या प्रतीक्षेत.